20 वर्षापूर्वी झालेल्या एका भीषण अपघाताने या रस्त्याला शाप दिला आणि आजची ही भयकथा अशाच एका घटनेवर आधारित आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. मुंबईच्या धावपळीतून थोडा निवांतपणा मिळावा म्हणून प्रसिद्ध ट्रॅव्हल ब्लॉगर आदित्यने कोकणातील शांत समुद्रकिनाऱ्याची वाट धरली होती. त्याची चकचकीत एसयूव्ही मुंबई गोवा महामार्गावर रात्रीच्या काळोखात वेगाने धावत होती. आदित्यला एकट्याने प्रवास करायला नेहमीच आवडायचे. त्याचे कॅमेरा, ड्रोन आणि लॅपटॉप मागच्या सीटवर व्यवस्थित ठेवलेले होते. आजचा प्रवास एकदम शांत जाईल, तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने गाडीत हलके संगीत लावले होते आणि डोळ्यासमोर कोकणातील निसर्गरम्य दृश्यांची स्वप्ने तरळत होती. पण रस्ता जवळ येताच वातावरणात अचानक बदल जाणवला. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडी अधिकच घनदाट झाली होती आणि चांदण्याचा उजेडही झाडीमुळे झाकला गेला होता. अचानक त्याच्या फोनवरील जीपीएसने काम करणे बंद केले. स्क्रीनवर सिग्नल लॉस्ट असा मेसेज चमकला. अरे यार, इथेच का? तो वैतागला. त्याने अनेकदा प्रयत्न केले, पण व्यर्थ. आदित्यने नकाशाचा अंदाजा घेत गाडी पुढे नेली. काही अंतरावर त्याला एक फाटा दिसला. त्यावर कोणतेही दिशादर्शक चिन्ह नव्हते. कदाचित हा शॉर्टकट असेल, असा विचार करून त्याने गाडी त्या रस्त्यावर वळवली. हा रस्ता मुख्य रस्त्यापेक्षा खूपच अरुंद आणि खडबडीत होता. आजूबाजूला जुनी मोडकळीस आलेली घरे आणि भीतीदायक शांतता पसरली होती. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात समोरचा रस्ता जेमतेम दिसत होता. गाडी चालवत असताना आदित्यला अचानक रस्त्यावर एक आकृती दिसली. ती एक बाई होती. तिने गडद लाल रंगाची साडी नेसली होती आणि तिचे लांबसडक केस मोकळे सोडले होते. ती अत्यंत संथ गतीने रस्त्यावर चालत होती. तिची पाठ आदित्यकडे होती आणि ती मागे वळून पाहत नव्हती.
एवढ्या रात्री या निर्जन रस्त्यावर ही बाई एकटी काय करत असेल? आदित्यच्या मनात प्रश्न आला. त्याने गाडी हळू केली आणि तिच्याजवळ नेत हॉर्न वाजवला. "मावशी, कुठे जायचंय? लिफ्ट देऊ का?" आदित्यने खिडकीतून डोकावून विचारले. पण ती बाई थांबली नाही. तिने मानही वळवली नाही. तिच्या चालण्याची गतीही बदलली नाही. आदित्यला थोडे आश्चर्य वाटले. त्याने गाडी तिच्या अगदी जवळ घेतली, तरीही ती तशीच चालत राहिली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासाठी त्याने गाडी तिच्या शेजारी आणली, पण ती फक्त सरळ चालत होती. जणू काही तिला आदित्य दिसलाच नाही. अचानक एका क्षणात ती बाई त्याच्या डोळ्यासमोरून गायब झाली. आदित्यने डोळे चोळले. काय होतंय हे? त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्याने गाडी थांबवली आणि खाली उतरून पाहिले. आजूबाजूला कोणीही नव्हते. मला भास झाला असेल का? त्याने स्वतःलाच प्रश्न विचारला. त्याला थोडी भीती वाटू लागली होती. त्याने घाईघाईने गाडीत बसून पुन्हा प्रवास सुरू केला. तो पुढच्या वळणावर पोहोचला आणि त्याला मोठा धक्का बसला. तीच लाल साडीतील बाई पुन्हा रस्त्यावर चालत होती. जणू काही ती कधी गायबच झाली नव्हती. आदित्यच्या अंगावर सरकन काटा आला. यावेळी मात्र त्याला स्पष्ट जाणवले की काहीतरी भयंकर घडत आहे. त्याच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली. तो विचार करू लागला, ही बाई कोण आहे आणि ती माझ्या गाडीसमोर वारंवार का येते? त्याला आता त्या बाईला सामोरे जाण्यावाचून पर्याय नव्हता. त्याला आता काहीतरी निर्णय घ्यावा लागणार होता. त्याने गाडी पुन्हा तिच्याजवळ नेली. यावेळी तो काहीही बोलला नाही. त्याला वाटले की गाडीचा आवाज ऐकून तरी ती वळेल, पण छे, ती बाई तशीच शांतपणे संथ गतीने चालत राहिली. जणू काही ती या जगाची नाहीये. तिच्या पाठीमागे लांबसडक मोकळे केस हलकेच डोलत होते आणि लाल साडीच्या पदराचा रंग रात्रीच्या अंधारात अधिकच गडद वाटत होता. आदित्यने गाडी तिच्या पुढे नेली आणि हळूच तिच्यासमोर उभी केली. आता त्याला तिचा चेहरा दिसणार होता. त्याने श्वास रोखून धरला. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. डोळे निर्जीव वाटत होते. तिच्या डोळ्यात एक प्रकारची रिक्तता होती, जी पाहून आदित्यच्या काळजात धस्स झाले. ती त्याच्या गाडीला वळसा घालून पुन्हा तशीच सरळ चालू लागली. आदित्यने भीतीने थरथरत्या हाताने गाडी रिव्हर्स घेतली आणि त्याने पूर्ण वेगाने गाडी पुन्हा मुंबईच्या दिशेने वळवली. त्याला आता कोकणात जाण्याची इच्छाच राहिली नव्हती. फक्त या भीतीदायक रस्त्यावरून बाहेर पडायचे होते.
गाडी सुसाट वेगाने धावत होती, पण आदित्यच्या डोळ्यासमोरून त्या बाईचा चेहरा आणि तिचे निर्जीव डोळे काही केल्या जात नव्हते. साधारण 10-15 मिनिटांनी त्याला दूरवर एक ढाबा दिसला. जीवाची थोडी तरी सुरक्षितता वाटली म्हणून त्याने गाडी तिथे थांबवली. धाब्यावर काही ट्रक ड्रायव्हर जेवण करत होते. आदित्यने गाडी पार्किंगमध्ये लावली आणि धाब्याच्या मालकाकडे गेला. तो एक मध्यमवयीन, अनुभवी माणूस दिसत होता. "काका, मला एक विचारायचं आहे." आदित्यने धास्तावलेल्या स्वरात विचारले. "हा जो रस्ता आहे, हा कुठे जातो? आणि इथे रात्री एक बाई." आदित्यचे वाक्य पूर्ण होण्याआधीच त्या धाबा मालकाने त्याला मध्येच थांबवले. "अहो, तुम्ही पण भेटला वाटतं त्या बाईला. ही नवीन गोष्ट नाहीये. जो कोणी रात्री या रस्त्याने एकटा जातो, त्याला ती दिसतेच." आदित्यच्या अंगावर पुन्हा काटा आला. ती कोण आहे, काका?" मालक खुर्चीत सरळ बसला आणि म्हणाला, "20 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. याच रस्त्यावर, याच वळणावर एक भीषण अपघात झाला होता. दुपारच्या वेळी एक गृहिणी आपल्या शेतातून घरी परत जात होती. ती आपल्या घराच्या अगदी जवळ आली होती, पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. पण मागून येणाऱ्या एका भरधाव ट्रकने तिला जोरदार धडक दिली. ती रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडली होती, तडफडत होती. पण आश्चर्य म्हणजे समोरून अनेक लोक आणि गाड्या जात असतानाही कुणीही तिला मदत केली नाही. सगळ्यांनी दुर्लक्ष केले आणि पुढे निघून गेले. तिचा जीव याच तडफडण्यात आणि दुर्लक्षित अवस्थेत गेला. कारण तिला कुणीच वाचवले नाही. तिचा आत्मा आजही याच रस्त्यावर भटकतो. त्याच लाल साडीत, त्याच निर्जीव डोळ्यांनी. तिच्या अपघातानंतर इथे अजून काही अपघात झालेत. म्हणतात की ती बाई नवीन बळी शोधते, जेणेकरून तिला मुक्ती मिळेल." आदित्यच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याच्या डोळ्यासमोर तो फाटा, तो अरुंद रस्ता, ती बाई आणि तिचे निर्जीव डोळे फिरू लागले. त्याच्या मनात एकच विचार होता, मी तर त्या बाईला एकदा नव्हे तर दोनदा पाहिले, याचा अर्थ काय? त्याला आता भीतीपेक्षाही अधिक काहीतरी जाणवत होते. काहीतरी भयानक त्याच्या वाटेवर होते. आदित्य धाब्यातून बाहेर पडला. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. धाबा मालकाने सांगितलेली गोष्ट त्याच्या डोक्यात घर करून बसली होती. ती लाल साडीवाली बाई, तिचा अपघात, तिचा आत्मा आणि नवीन बळी शोधणे. त्याला आता परत जायची भीती वाटू लागली. मुंबई सुरक्षित वाटत होती, पण रस्ता मात्र भीतीदायक. त्याने स्वतःला धीर दिला. मला भास झाला असेल, थकल्यामुळे डोकं फिरलं असेल, असे स्वतःला समजावले. त्याने गाडी सुरू केली आणि धीम्या गतीने मुंबईच्या दिशेने निघाला. रात्रीचा तो भयान रस्ता, आजूबाजूला घनदाट झाडी, गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात फक्त समोरचा थोडासा रस्ता दिसत होता. आदित्यच्या मनात धास्ती होती, तरीही त्याने डोळे मिटून गाडी पुढे नेली. त्याला वाटले, कदाचित मी आता सुरक्षित आहे. पण त्याचे हे विचार मनात असतानाच पुन्हा त्याला गाडीच्या प्रकाशात एक आकृती दिसली. त्याला वाटले की तो भास आहे, पण जशी जशी गाडी जवळ गेली तशी तशी ती आकृती स्पष्ट होत गेली. तीच बाई, लाल साडीत, मागे वळून न पाहता त्याच निर्जीव डोळ्यांनी रस्त्यावर चालत होती. आदित्यच्या अंगातून एक थंड लहर गेली. त्याच्या हातांना कंप सुटला. त्याला कळेना काय करावे. ब्रेक मारून गाडी थांबवावी की तिला ओलांडून पुढे जावे. त्याने मनातल्या मनात देवाचे नाव घेतले आणि गाडीचा वेग वाढवला. त्याला वाटले तिला बाजूला करून निघून जावे, पण जसा जसा तो तिच्या जवळ गेला तशी तशी ती बाई रस्त्याच्या मधोमध आली. आता आदित्यला गाडी वळवायलाही जागा नव्हती. त्याने ब्रेक दाबला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. एक जोरदार आदळण्याचा आवाज झाला. गाडीच्या काचा फुटल्या, धातूच्या भागांचा आवाज झाला आणि गाडी एका बाजूला आदळली. आदित्यच्या डोक्यात जोराचा मार लागला. त्याला काही कळायच्या आतच त्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो गाडीच्या बाहेर रस्त्याच्या कडेला पडलेला होता. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होते. त्याला प्रचंड वेदना होत होत्या. त्याने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण दृष्टी अंधुक झाली होती. त्याला अस्पष्टपणे समोर काहीतरी दिसले. तीच बाई, ती त्याच्याजवळ येत होती. यावेळी तिच्या चेहऱ्यावर पूर्वीची रिक्तता नव्हती, तर एक क्रूर हसू होते. तिच्या डोळ्यात आता चमक दिसत होती. ती त्याच्या अगदी जवळ आली. तिने हात पुढे केला आणि आदित्यला तिच्या अस्तित्वाची थंडगार जाणीव झाली. तिच्या ओठातून शब्द बाहेर पडले, नवीन साथीदार मिळाला. आता माझा प्रवास पुढे जाईल." आदित्यला तिच्या बोलण्याचा अर्थ कळला. त्याला ते सर्व आठवले. धाबा मालकाने सांगितलेली गोष्ट, त्या बाईला मुक्ती मिळावी म्हणून नवीन बळी शोधण्याची तिची कहाणी. त्याला समजले, तो आता फक्त एक बळी होता. त्याचे डोळे मिटू लागले. त्याच्या डोक्यात अजूनही त्या बाईचे क्रूर हसू आणि तिचे शेवटचे शब्द घुमत होते. रात्र पुढे सरकत होती. रस्त्यावर शांतता पसरली होती. थोड्या वेळाने ती लाल साडीतील बाई पुन्हा त्याच रस्त्यावर चालताना दिसली. ती मागे वळून पाहत नव्हती. तिचे केस मोकळे होते. तिच्या चेहऱ्यावर आता एक शांत भाव होता, जणू काही तिला जे हवे होते ते मिळाले होते. तिचा प्रवास पुन्हा सुरू झाला होता, नवीन बळीच्या शोधात. आदित्यचा प्रवास तिथेच संपला. तोही आता त्या रस्त्यावर भटकणाऱ्या आत्म्यांपैकी एक बनला होता, जो कधीही मुक्ती मिळवू शकणार नव्हता. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.